Pankaja मुंडेंसमोर प्रमुख दीडशेच्या आसपास भाजपचे कार्यकर्ते होते. वडगाव शेरी या पुण्यातील मतदारसंघाची बैठक सुरू होती. पंकजा मुंडेंना पक्षाने या मतदारसंघाची जबाबदारी दिली आहे. मात्र तिथेच कार्यकर्त्यांची नाराजी पाहायला मिळाली. महाराष्ट्रात महायुतीचं तीन पक्षांचं सरकार आहे. मात्र या तिन्ही पक्षातील नेते एकमेकांशी भिडत असतात. त्यामुळे धुसफूस वाढली आहे. लोकसभेला एकमेकांचं काम केलं नाही असाही आरोप होतो. हेच सर्व पंकजा मुंडेंसमोर बाहेर आलं. या बैठकीत भाजप कार्यकर्त्यांनी आम्ही राष्ट्रवादीचं काम करणार नाही असा इशाराच दिला. भाजपला वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघाची जागा मिळावी, अन्यथा आम्ही काम करणार नाही असं वक्तव्य थेट अध्यक्षांनीच केल्यानंतर pankaja munde काय म्हणाल्या ऐका.
वातावरण होत आहे. महायुती म्हणून जिथे जिथे आम्ही महायुती म्हणून प्रत्येक ठिकाणी आमची टीम फार सक्षमपणे काम करेल अशा प्रकारची व्यवस्था आम्ही निर्माण करत आहोत. मला आजच्या बैठकीमध्ये लोकांशी संवाद साधून, कार्यकर्त्यांशी संवाद साधून खूप सकारात्मक आणि समाधानकारक असं वातावरण वाटत आहे.
तुम्ही महायुतीला महायुतीसाठी समाधानकारक वातावरण निर्माण करताय असं म्हटलं, पण तुम्ही इथं आल्यावरती सुरुवातीलाच भाजपच्या वडगाव शेरीच्या अध्यक्षांनी पत्र दिलंय तुम्हाला आणि थेट सांगितले, त्यांनी डिक्लेअर केलंय की महायुतीतला जो दुसरा उमेदवार येईल किंवा राष्ट्रवादीचा उमेदवार येईल त्याचं काम आम्ही करणार नाही.
ताई,
तुम्हाला हा फीडबॅक कुठं कुठं मिळाला?
असा फीडबॅक नसतो, हा कार्यकर्त्याच्या मनातला एक भाव असतो. प्रत्येक मतदारसंघात महायुतीतील घटक जे आमचे पक्ष आहेत त्यांचे नेते सुद्धा जेव्हा आमचा जिथे सिटिंग आमदार आहे त्यांचेही तिथले कार्यकर्ते सांगतात की आपल्याला सीट घ्या. हे नैसर्गिक आहे. प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्याला वाटतं की आमच्या पक्षाला ही जागा मिळावी, ते नैसर्गिक आहे. हे निर्णय जे आहेत हे त्या पक्षातील सर्व महत्वाचे वरिष्ठ नेते, कोर कमिटी आणि दिल्लीमधले नेते बसून ठरवणार आहेत. त्यामुळे कार्यकर्त्यांची भावना ही व्यक्त करण्यामध्ये काही गैर नाही. भाजपाचा कार्यकर्ता अत्यंत शिस्तबद्ध कार्यकर्ता आहे. पक्षाचा आदेश अंतिम म्हणून कामाला लागेल. नक्कीच वडगाव शेरीमध्ये आमची चांगली शक्ती आहे, चांगलं काम उभं राहिलेलं आहे. कार्यकर्त्यांना असं वाटणं हे निसर्गतः आहे, पण याचा निर्णय सर्वस्वी प्रमुख पक्षातील नेते आणि कोर कमिटी ठरवेल.
काही फॉर्म्युला जर ठरलेला आहे की स्टँडिंग आमदाराकडे जागा असणार आहे, राष्ट्रवादीकडे जागा आहे, मग तुम्हाला पाठवून आजच्या बैठकीचं औचित्य काय होतं?
आज जर आपण पाहिलं तर पूर्ण राज्यामध्ये प्रत्येक पक्ष महायुतीतील दौरा करतो. आदरणीय अजितदादा पवार दौरा करतायत, ते अशाही ठिकाणी जाऊन दौरा करते जिथे त्यांच्या सिटिंग आमदार किंवा आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब दौरा करतायत, ते तर मुख्यमंत्री आहेत, पण संघटना म्हणून संघटनेला तर भेटावं लागेल ना. आम्ही इथे निवडणूक आधी लढलेलो, संघटनेला तर भेटावंच लागेल ना. ही संघटना ऊर्जावान करणं, कामाला लावणं हे मुख्य ध्येय आहे. इथे जागा वाटपाचा निर्णय वरती होईल.
काही राष्ट्रवादी काँग्रेसला सोबत घेतल्याबद्दल भाजपच्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये दिसून आलेली लोकसभेमध्ये जी नाराजी होती ती विधानसभेमध्ये देखील अनेक बैठकांमधून व्यक्त होते.
मग या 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 सगळ्या
मग पुण्यामध्ये असू देत किंवा बारामतीमध्ये असू देत, यावरती अजूनपर्यंत एक समाधान होईल कार्यकर्त्यांचा असा तोडगा निघालेला नाही. पक्षाची काय भूमिका असणार आहे?
शंभर टक्के समाधान होणार आहे. शंभर टक्के महायुती म्हणून आम्ही ताकदीने लढणार आहोत. आणि कोणत्याही नव्या युती जेव्हा होत असतात तेव्हा आमच्या समोर महाविकास आघाडी ती पण एक अनोखीच आघाडी आहे, त्यांच्याही कार्यकर्त्यांमध्ये असाच भाव असणार आहे. त्याच्यामुळे असं काही फार नैसर्गिक वातावरण नाराजीचं असं अजिबात आता नाही. लोकसभा झाली आता मागे, आता विधानसभेसाठी मैदानात उतरलाय कार्यकर्ता अत्यंत ऊर्जावान आहे आणि अत्यंत चांगला आहे.
मग या सगळ्या बैठकांमुळे वातावरण गढूळ होतं तुम्हाला वाटत नाही का?
मग काय आम्ही घरी बसायचं म्हणणं आहे तुमचं?
तुम्ही स्टँडिंग नाही नाही मग भाजप तुम्ही राष्ट्रवादीकडे जातायत किंवा राष्ट्रवादी भाजप.
आम्ही बैठकच घ्यायचे नाही का पक्षाची? काही अजिबात गढूळ नाही, तुम्ही करताय गढूळ. एकदम छान वातावरण.
तर अशा प्रकारे भाजप कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी खदखद बाहेर काढली. आता ही जागा कोण लढवतं, त्याचा कसा परिणाम पुढे निवडणुकीवर होतो ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण कार्यकर्त्यांची ही नाराजी याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.